Republican Party of India Athawale गट, खेड तालुका युवक आघाडी यांच्या वतीने केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री तथा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष नामदार रामदास आठवले व कोकण प्रदेश युवक आघाडीचे अध्यक्ष सुशांतभाई सकपाळ यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या भव्य दिव्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चषक 2023चे उद्घाटन आज सकाळी मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. यावेळी राज्य कार्यकारिणी सदस्य सुमित मोरे, जिल्हाध्यक्ष प्रीतम रुके, जिल्हा संघटक अजित तांबे, तालुका अध्यक्ष संतोष कापसे, मिलिंद तांबे, संपर्क प्रमुख गौतम तांबे, सरचिटणीस सुरेंद्र तांबे, विकास धोत्रे, युवक अध्यक्ष गणेश शिर्के, जितेंद्र तांबे, संदीप तांबे, युवक सरचिटणीस विशाल तांबे, सूरज तांबे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सर्व मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आले. त्यानंतर दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यानंतर प्रत्यक्ष मैदानावरती जाऊन क्रिकेट पिचचे फीत कापून मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी मान्यवरांच्या हस्ते क्रिकेट सामन्यातील पहिल्या मॅचसाठी टॉस करण्यात आला. यावेळी मान्यवरांनाही क्रिकेट खेळण्याचा मोह आवरता आला नाही. सर्व खेळाडूंना शुभेच्छा देऊन मान्यवरांनी व्यासपीठाकडे आगमन केले. हे क्रिकेटचे सामने दिनांक 24 डिसेंबर ते 26 डिसेंबर या कालावधीत खेळवले जाणार असून स्पर्धेसाठी प्रथम पारितोषिक हे 1 लाख रुपयांचे असून उपविजेत्या संघाला 50,000 व ट्रॉफी भेट स्वरूपात दिली जाणार आहे.
Republican Party of India Athawale पक्षाच्या तालुका खेड कार्यकारिणीच्या वतीने आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री माननीय रामदासजी आठवले साहेब व कोकणाचे नवनिर्वाचित युवक अध्यक्ष, युवक आघाडीचे सर्वेसर्वा माननीय सुशांतजी सकपाळ यांच्या संयुक्त वाढदिवसानिमित्त आज इथे क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केलं आहे. ही पहिलं वर्ष आहे, त्यांना नियुक्त होऊन आता 6 महिने झालेले आहेत. तर एक भव्य दिव्य कार्यक्रम कोकणाच्या इतिहासात पहिल्यांदा पाहायला मिळतो आहे. मी कोकणातील एक प्रमुख पदाधिकारी आणि एक राज्याचा सदस्य म्हणून मी त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो. भविष्यात यापेक्षा अनेक कार्यक्रम या कोकणामध्ये यशस्वी होवो असे त्यांना मी सदिच्छा देतो.
या ठिकाणी मनस्वी आनंद होत आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सन्माननीय राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री आदरणीय रामदासजी आठवले साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आमच्या कोकण युवकचे सन्माननीय कोकण प्रदेशचे अध्यक्ष सुशांतजी सकपाळ यांचा देखील वाढदिवस आहे आणि या दोन्ही मान्यवरांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या दिवंगत रावी धोत्रे गुरुजी क्रीडा नगरी या नगरीमध्ये आपल्या खेडच्या गोळीबार मैदानामध्ये भव्य आणि दिव्य अशा ह्या क्रिकेट स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे.
रा. वि. धोत्रे गुरुजी हे खऱ्या अर्थानं आंबेडकरी चळवळीतील एक ज्येष्ठ आमचे नेते होते. त्यांच्या निधनानंतरची खऱ्या अर्थानं सुशांतभाई सकपाळ यांनी त्यांच्या कार्याची महती आणि कार्याची जाणीव खऱ्या अर्थानं या ठिकाणी करून दिलेली आहे आणि त्यांचा या क्रीडा नगरीला नाव उल्लेख केलेला आहे. मनापासून आनंद वाटतो. या स्पर्धा भव्य दिव्य आणि स्पर्धा अशा होत राहतील आणि खऱ्या अर्थानं कोकणातील सर्व क्रीडाप्रेमींना याचा आनंद लुटता येईल अशा प्रकारे हा सुरुवात आहे. याहीपेक्षा पुढच्या वर्षी जोरदार कार्यक्रम केला जाईल. सर्व मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी या सर्वांचं मनापासून कौतुक करतो आणि सर्व क्रीडाप्रेमींना या ठिकाणी लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम.
खेड तालुक्यामध्ये प्रथमच या ठिकाणी सर्व तालुक्यातील, जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील खेळाडूंना एक उत्तेजन म्हणून या ठिकाणी खेड तालुका RPIच्या वतीने या ठिकाणी भव्य आणि दिव्य क्रिकेटच्या स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेल्या आहेत. या ठिकाणी दिवंगत माजी अध्यक्ष आदरणीय रजनीकांतजी जाधव यांच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांचा प्रवेशद्वार या ठिकाणी हा कार्यक्रम होत आहे आणि या ठिकाणी खेळाडूंना नेहमीच प्रोत्साहन या ठिकाणी राहील आणि ह्याहीपेक्षा भविष्यात चांगल्या पद्धतीने या ठिकाणी क्रिकेटचे सामने खेळले जातील. मी सर्वांचं या ठिकाणी क्रीडाप्रेमी, सर्व मान्यवर यांचं या ठिकाणी खेड तालुक्याच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करतो, अभिनंदन करतो. जय भीम.